मनस्पर्श कथामध्ये आपले स्वागत आहे. तु फक्त माझीच भाग 8.
राजवीर हा नाश्ता करताच उठतो आणि त्याच्या बाबाला म्हणतो, असे असेल तर बाबा मी देखील तुम्हाला एक सांगून ठेवतो, जान्हवी ही देशमुख घराण्याची सून होऊनच राहणार. या निर्णयाला तुम्हीही नकार देऊ शकत नाही आणि जान्हवी स्वतः. असे बोलून तो घराबाहेर पडतो. राजवीर देशमुख त्याच्या अशा वागण्याने खूप रागात असतात. ते देखील नाश्ता अर्धवट सोडूनच निघून जातात. राजवीर हा आपली गाडी घेऊन त्या वाटेवर जात असतो ज्या वाटेवरून दररोज जान्हवी कामाला जात असते. त्याला जान्हवी रोडावर उभी दिसते. ती रिक्षाची वाट बघत असते. तिला बघताच राजवीर आपली गाडी तिच्याकडे नेतो. राजवीर हा गाडीचा काच खाली घेत चेहऱ्यावर एक स्माईल आणून, हाय जान्हवी. जान्हवी त्याचा चेहरा पाहताच तिथून चालायला लागते. राजवीर देखील तिच्यासोबत आपली गाडी चालवतो आणि गाडीमधून तिला हाक मारत असतो, जान्हवी, जान्हवी थांब एकदा. गाडीमध्ये येऊन बस. मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. माझं ऐक जान्हवी. जान्हवी ही त्याला दुर्लक्ष करून पुढे चालत असते. राजवीर, अरे जान्हवी जे झालं ते झालं, विसरून जा सर्व. त्याचं बोलणं ऐकताच जान्हवी थांबते आणि त्याच्याकडे रागाने बघत असते. ते बघताच राजवीर हा आपल्या गाडीतून उतरून तिच्याकडे जातो आणि म्हणतो, हे बघ जान्हवी, मी जोर जबरदस्तीसुद्धा करू शकतो. त्यावर जान्हवी, मी नाही तर मोठ्याने ओरडायला सुरुवात केली ना तर लोक इथे जमा तर होईलच, मग तुझ्या आणि तुझ्या देशमुख घराण्याचं नाव मातीमध्ये मिळून जाईल. ज्या चिंगारीला तू आईला भीती देऊन आणि माझ्या बाबांना अपंग बनून शांत केलं आहे ना, त्या चिंगारीला हवा देण्याचा प्रयत्न करू नको. नाहीतर तू स्वतः या चिंगारीमध्ये हवा देऊन जळून राख होशील, कळलं का? असे बोलून एका रिक्षाला थांबवते आणि त्यामध्ये बसून कामाला निघून जाते. माने यांच्या घरी कर्मवीर हे आपल्या बेडवर आराम करत असतात. कर्मवीर यांना चालता फिरता येत नसल्याने ते सर्व काही बेडवरच करत असतात आणि सर्व काही म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे समजू शकता मला काय म्हणायचे आहे. त्यांनी बेडवरच पेशाब केली होती, त्यामुळे पूर्णपणे ते ओले झाले. ते आपल्या बेडवरून उठण्याचा प्रयत्न करत असताना खाली पडले गेले. त्यांना अतिशय वेदना होत होत्या. त्यांनी पटकन मीराबाई यांना हाक मारली. मीराबाई पटकन या खोलीत आल्या. त्यांनी कर्मवीर यांना खाली पडलेले बघितले. हे पाहताच मीराबाई धावत त्यांच्याकडे गेल्या आणि त्यांना हात पकडून बेडवर बसवले. कर्मवीर हे रडतच मीराबाई यांना, मीरा, माझ्यामुळे बेड पूर्ण ओला झाला आहे. या गोष्टीची मला खूप लाज वाटत आहे. मी तुमच्यावर एक बोज बनून राहिलो आहे. मला माफ कर मीरा. माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे. मीरा ह्या पटकन कर्मवीर यांचा हात पकडत, असे नका बोलू तुम्ही आमच्यावर कधीच बोज नाही बनणार. असे बोलून तिच्या डोळ्यातून अश्रू येतात. राजवीर आणि रवी हे दोघे गाडीमध्ये बसून कुठेतरी जात असतात. राजवीरच्या हातात एक छानसा फुलांचा बुके असतो. त्यावर रवी राजवीरला, राजवीर तुला असं वाटत नाही की तू वेळ वाया घालवत आहे त्या मुलीमागे? तुझ्या हाताने तिच्या भावाचा खून झाला आहे. माझं ऐक, तिचा नाद सोड.
मी तुझ्याबद्दल आयशाला विचारलं होतं तर आयशा तयार झाली आहे तुझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये यायला. हे ऐकताच राजवीर त्याच्याकडे रागाने बघतो. त्यावर रवी, काय झालं, एवढा का रागाने बघत आहे माझ्याकडे? काय चुकीचं बोललो का मी? ती जान्हवी तुला भावसुद्धा देत नाही आणि इकडे बघ, ही आयशा तुझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये यायला तयार झाली. राजवीर हा अतिशय रागात येतो आणि म्हणतो, हे बघ रवी, तू माझ्या बापाचं ऐकून हे सर्व करत आहेस ना, एक लक्षात ठेव, तू त्यांचं ऐकून आपल्या मित्राशी गद्दारी करतोय. हे नको विसरू की माझ्या नसात देखील राजीव देशमुखचं रक्त वाहतं. तो जेवढा खाली पडून विचार करतो मी देखील तसाच विचार करतो. सोड त्या राजीव बिजीवला, त्याचं काय ऐकत बसू नको. तो पॉलिटिशियन आहे आणि हे पॉलिटिशियन कोणाचेच सगे नसतात, कळलं का? त्यावर रवी हसत, खरं हा राजवीर, मानले पाहिजे तुला. राजवीर म्हणतो, चल ठीक आहे, आता गाडी पटकन चालव, मला तिच्या पहिले फूल तिथे ठेवायचे आहे. जान्हवी हॉस्पिटलमध्ये पोहोचते. ती पाहते की तिच्या कम्प्युटर टेबलवर एक छानसा बुके असतो. ती तो बुके हातात घेते आणि त्याला पाहते तर तिचं नाव लिहिलेलं असतं, जान्हवी, आणि त्याखाली एक मोठासा हार्ट असतं. ती पाहते तर त्यावर हे फूल कोणी पाठवले आहे त्यांचं नाव नसतं. ती शेजारील सफाई कर्मचाऱ्याला विचारते, दादा हे फूल इथे कोण ठेवून गेलं आहे? सफाई कर्मचारी, नाही मॅम, मी देखील आत्ताच आलो आहे. जान्हवी विचारात पडते. संध्याकाळी रेस्टॉरंटमध्ये देखील तिच्या नावाचा फुलांचा बुके असतो, पण इथे देखील हे फूल कोणी पाठवले हे त्याचे नाव नसते. रात्रीची वेळ, जान्हवी घरी आल्या. जान्हवी ही आपल्या बाल्कनीमध्ये उभी असते. ती चंद्राकडे पाहत असते. चंद्र आज खूपच छान दिसत होता आणि आज आकाशात चांदण्या देखील लुकलुक करत होत्या. विचार करत असते की आज सकाळी आणि संध्याकाळी तिच्यासाठी फूल कोणी पाठवले होते, त्यावर त्याचे नाव देखील नव्हते. कोण आहे तो? यामागे राजवीरच असतो, पण या गोष्टीची तिला भनकसुद्धा नसते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती हॉस्पिटलमध्ये कामाला जाते तेव्हा देखील तिच्या टेबलवर फूल आणि चॉकलेट ठेवलेले असतात. त्यावर तिची मैत्रीण ती, हे काय जान्हवी, दररोज तुला फूल आणि चॉकलेट येत असतात, असा कोण वेडा दिवाना तुझ्या पाठीमागे लागला आहे? जान्हवी ते फूल पाहते, त्यावर नेहमीसारखे नाव लिहिलेले नसते. राजवीर हा आपल्या घरी आपल्या रूममध्ये बेडवर जान्हवीचे आणि त्याचे स्वप्न पाहत असतो. त्याच्या स्वप्नामध्ये जान्हवी आणि राजवीर हे दोघे एकाच सायकलवर असतात. तो सायकल चालवत असतो तर जान्हवी बसलेली असते. ते दोघेही एकमेकांसोबत खूप खुश असतात. तेवढ्यात त्याचे स्वप्न हे तुटते आणि तो जागा होतो. तो जागी झाल्यावरच आपल्या हाताकडे पाहत असतो, कारण त्याने आपल्या हातावर जान्हवीचे नाव गोंदले होते. राजीव देशमुख आणि सरिता देशमुख हे आपल्या रूममध्ये असतात. तेथे संग्राम देखील असतो. राजीव हे संग्रामला, हा संग्राम, काय खबर आहे राजवीरबद्दल? त्यावर संग्राम, साहेब, छोटे मालिक त्या मुलीच्या कामावर तिच्यासाठी रोज फूल आणि चॉकलेट पाठवत असतात आणि रोज तिचा पाठलाग करतात. ती मुलगी तिच्या कामावरून घरी जात तोपर्यंत ते तिथेच त्या मुलीवर लपून नजर ठेवून असतात.
संग्रामचं हे बोलणं ऐकून सरिता आणि राजवीर खूप चिंतेत येतात. राजीव हे संग्रामला जा म्हणून आदेश देतात. सरिता ही अत्यंत चिंतित राजीवला म्हणते, राजीव, हा मुलगा त्या मुलीच्या पाठी लागून आपल्यावर एक मोठं संकट आणेल. जर त्या मुलीने काय केलं तर ही गोष्ट मीडियाला सांगितली तर खूप मोठे प्रॉब्लेम होईल. ती मुलगी काहीही करू शकते. राजीव देखील खूप टेन्शनमध्ये असतात. राजीव हे सरिताला, हो सरिता, तू अगदी बरोबर बोलत आहे. आता मला खूप भीती वाटत आहे. जर त्या मुलीने मीडियामध्ये सर्व काही सांगितलं तर आपली इज्जत आणि इलेक्शनची सीट हे दोन्ही जाईल. राजीव हे आपल्या कपाळाला हात लावत, सरिता, आपण त्या मुलीची सुपारी दिली तर? त्यावर सरिता पटकन, राजीव काहीही काय बोलत आहात? विसरलात तुम्ही राजवीरने आपल्याला काय बोलला आहे ते? त्याच्या आणि त्या जान्हवीच्या प्रेमामध्ये आपण पडायचे नाही. राजीव, मग काय असंच गपचूप बसून राहू? असे बोलून राजीव हे थोडा वेळ विचार करतात. आणि सरिताकडे नजर टाकत, हे बघ सरिता, आपण त्या मुलीची सुपारीच देऊ नाही शकत, पण ती मुलगी ॲक्सिडेंटमध्ये तरी मरू शकते ना? आणि ॲक्सिडेंट हा कोणाचाही येऊ शकतो, ते तर तुलाही माहीत आहे. सरिता राजीवकडे मोठे डोळे करून पाहत असते. राजीवने जान्हवीला ॲक्सिडेंटमध्ये मारायचा प्लॅन केला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर आणि रवी हे दोघं गाडीमध्ये बसून जान्हवी ज्या रोडवर रिक्षाची वाट पाहत थांबत असते त्या रोडवर जायला निघतात. आज देखील राजवीरने फूल आणि चॉकलेट तिच्यासाठी आणले होते. रवी गाडी चालवताना राजवीरला, राजवीर हे काय रोज रोज चालू आहे तुझं? असं तुला काय वाटतं तुझ्या त्या सर्वांनी जान्हवी तुझ्याशी पटेल? राजवीर हा रागातच रवीला, माझा ऐक रवी, मी तिला पटवत नाही आहे. मी फक्त तिच्यावर असलेलं माझं प्रेम व्यक्त करत आहे आणि त्याच्याहून पुढे असं काही बोलण्याचा पहिले 100 वेळा विचार कर. सॉरी राजवीर, पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तू तिला एवढे गिफ्ट पाठवतो आहे ते पण तुझं नाव न लिहिता. तिला तर उद्या माहिती पडेल की या पाठी तूच आहेस, तर तुला काय वाटतंय की तुझं प्रेम ती स्वीकारेल? राजवीर हा नजर खाली झुकवत रवीला म्हणतो, ते तर मला माहीत नाही, पण एवढं सांगून ठेवतो, या सर्व गोष्टी तिच्यावर एक असर जरूर करणार आणि तिचं हृदय हे माझ्यासाठी एक ना एक दिवस जरूर धडकेल आणि ज्या दिवशी धडकेल तेव्हा ती माझी असेल. मग तेव्हा काय फरक पडतो तिला माझे नाव माहीत पडले तर? तेव्हा ती मला तिच्या हृदयातून विसरू शकत नाही. त्यावर रवी हसतच म्हणतो, अरे वा, मला तर माहितीच नव्हतं की माझा मित्र प्रेमाच्या चक्करमध्ये एवढा हुशार आहे ते. थोड्याच वेळात ते दोघे त्या रोडवर पोहोचतात जिथे जान्हवी रिक्षाची वाट बघत थांबत असते. हे दोघेही गाडीत बसून तिची वाट पाहत असतात. थोड्याच वेळात जान्हवी तिथे येते आणि रिक्षाची वाट बघत असते. राजवीर तिला पाहून खूप खुश होतो. ती वाट पाहत असताना एक भरवेगात गाडी तिला उडवून जाते. हे पाहताच राजवीर आश्चर्यचकित होतो आणि पटकन गाडीतून उतरून तिच्याकडे धाव घेतो. तिथे लोक देखील जमा होतात. राजवीर हा रडतच तिचे डोके आपल्या मांडीवर ठेवून, जान्हवी उठ, उठ जान्हवी पटकन असे बोलत असतो. राजवीर हा आज पहिल्यांदाच रडला होता. रवी हा पटकन ॲम्ब्युलन्सला फोन लावतो.
राजवीर ती गाडी समोर जाताना पाहतो तर तो पटकन आपल्या गाडीमध्ये बसतो आणि त्या गाडीचा पाठलाग करतो. राजवीर हा गाडी चालवता चालवता आपल्या बाजूला असलेली बंदूक काढतो आणि त्या समोरच्या गाडीच्या टायरवर मारतो. असे केल्याने त्या गाडीचे दोन टायर पंक्चर होतात आणि ती गाडी मध्येच थांबते. राजवीर हा आपल्या गाडीतून उतरून त्या ड्रायव्हरला बाहेर काढतो आणि बाहेर काढताच मारायला लागतो. बोल, का केलं तू असे, सांग पटकन. राजवीर हा खूप रडत असतो. त्यावर ड्रायव्हर, साहेब चुकून झाले माझ्याकडून, असे मी खरं सांगतोय. त्यावर राजवीर त्याला अजून मारायला लागतो. खरं खरं सांग, हे तुझ्याकडून चुकून कधीच होऊ शकत नाही. पटकन सांग यामागे कोण आहे? ड्रायव्हर पटकन उत्तर देतो, देशमुख साहेब. राजीव देशमुख यांनी मला असे करायला सांगितले होते. राजीव देशमुखचं नाव ऐकताच राजवीरच्या पायाखालची जमीन सरकते. राजवीर हा त्या माणसाला आपल्या गाडीमध्ये टाकून घरी आणतो. राजीव देशमुख हे आपल्या हॉलमध्ये फोनवर कोणाशी तरी बोलत असतात. तेवढ्यात त्यांच्या पायाखाली तो ड्रायव्हर खाली पडतो आणि राजवीर हा समोरून चालत येत असतो. हे सर्व पाहताच राजीव आश्चर्यचकित होतात. तेवढ्यात तिथे सरिता देखील येते. राजवीर हा अत्यंत रागात आणि मोठ्या आवाजात त्याच्या वडिलांना, का केले असे? मी विचारतो का केले असे? त्यामध्ये सरिता काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात राजवीर, तू काही बोलू नको, तू शांत उभी राहा. मी सांगितलं होतं तुला राजीव देशमुख. त्यावर राजीव, हां आता एवढेच बाकी होते. तू मला एक दोन कवडीच्या मुलीसाठी आवाज वर करून बोलत आहेस. त्यावर राजवीर अजून मोठ्याने आणि छातीवर चापटा मारत, ती दोन कवडीची मुलगी नाही, माझं प्रेम आहे, माझं खरं प्रेम. ती माझ्या हृदयात राहते. राजवीरचा आवाज हा पूर्ण बंगल्यामध्ये गुंजत असतो. राजवीर हा हळुवारपणे मागे मागे जात संग्रामच्या हातामधील बंदूक हिसकावतो आणि परत राजीवच्या दिशेने हळुवारपणे जात असतो. सरिता हे पाहताच मध्ये येण्याचा प्रयत्न करते, पण तो तिला बंदूक दाखवून बाजूला करतो. राजीव देशमुखला आता मात्र घाम फुटला होता. राजवीर ती बंदूक आपल्या डोक्यावर ताणतो आणि राजीवला म्हणतो, तुम्ही तिला मारायचं पाहत आहात तर आता मी देखील मरेल. त्यावर राजीव देशमुखचे हातपाय थरथरायला लागतात. तो त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की बाळा असं करू नको, माझ्याकडून चुकी झाली आहे. सरिता देखील हे पाहताच रडायला लागते. ती रडता रडता राजवीरला, राजवीर बाळा, डोक्यावरची ती बंदूक काढ, मी तुझ्या पाया पडते. सरिता ही राजीव देशमुखला ओरडते, मी तुम्हाला मना केलं होतं हे सर्व करण्यास. राजवीर हा बंदुकीचा ट्रिगर दाबणारच होता तेवढ्यात रवी तिकडे येऊन सांगतो, जान्हवी बिलकुल ठीक आहे, काळजी करायची काय गरज नाही. हे ऐकताच राजवीरच्या मनाला शांती भेटते आणि त्याच्या हातातील बंदूक खाली पडते. हे सर्व पाहता रवी त्याला सावरतो. हे काय करत होतास तू? माझ्यासोबत आत चल. असे बोलून रवी राजवीरला घेऊन जातो. राजीव देशमुख आणि सरिता हे दोघे देखील एक मोकळा श्वास घेतात. हॉस्पिटलमध्ये जान्हवी तिच्या बेडवर आराम करत असते. तिथे राणी, मीराबाई आणि कर्मवीर हे देखील असतात. हे तिघे देखील तिला असे बघून रडायला लागतात. त्यांना असे रडताना पाहून जान्हवी आई बाबा, काळजी करायची काहीच गरज नाही. मला उद्यापर्यंत डिस्चार्ज मिळून जाईल. तुम्ही सर्व देखील घरी जा. थोड्या वेळानंतर हॉस्पिटलमध्ये राजवीर येतो. तो तिला पाहून खूप रडायला लागतो. जेव्हा जान्हवी झोपलेली असते तेव्हा हळुवारपणे तो तिच्या जवळ जातो आणि परत एकदा फुलाचा बुके तिच्या जवळ ठेवतो आणि रडत रडत तिथून बाहेर पडतो. जान्हवीची झोप उघडते. तिला असं जाणवते की कोणीतरी तिची काळजी करणारे तिच्या जवळ आले होते. ती तिच्या बाजूला पाहते तर तिला परत एकदा तसाच फुलांचा बुके दिसतो. ती उठण्याचा प्रयत्न करत असते पण तिला हालचाल करायलाच जमत नाही. राजवीर हा आपल्या घरी परतल्यावर आपल्या रूममध्ये आराम करत असतो. तो त्याच्या आणि जान्हवीच्या लग्नाचे स्वप्न पाहत असतो की कसा तो दिवस असेल जेव्हा ती नवरी बनून त्याच्या घरी येईल आणि तो नवरदेव, दोघांचे कुटुंब खूप खुश असेल. तो लग्नाचा मंडप या सर्व गोष्टींचा राजवीर विचार करत असतो. तेवढ्यात त्याच्या रूममध्ये सरिता येते. सरिताला पाहताच राजवीर दुसरीकडे तोंड करतो. त्यावर सरिता, बाळा आईवर अजून नाराज आहेस? आता बस पण कर. राजवीर हा सरिताला, मी बस करू? तू बस कर आणि तुझ्या त्या राजीव नवऱ्याला पण सांग आता खूप झालं. सरिता म्हणते, काहीही काय बोलतोय, वडील आहे तुझे ते, असं बोलशील? राजवीर, हो माहितीये, म्हणूनच तो आत्तापर्यंत जिवंत आहे. त्याचं हे बोलणं ऐकताच सरिता रागातच, तोंड सांभाळून बोल. राजीव उत्तर देतो, काय झालं, वाईट वाटलं जेव्हा मी त्याला मारून टाकायचं बोललो? तुला का वाईट वाटलं? कारण तू त्यांच्यावर प्रेम करतेस. आता कळलं मला कसं वाटलं होतं जेव्हा बाबांनी जान्हवीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मी जान्हवीवर प्रेम करतो. जान्हवीचा या दुनियेमधून जाणं म्हणजे राजवीरचं देखील, कळलं तुला? सरिता हे त्याचं बोलणं शांतपणे ऐकतच असते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.